हॉर्नबिल फेस्टिवल 2024 साठी काय प्रश्न आहे? हॉर्नबिल फेस्टिवल 2024 साठी कोणतं राज्य भागीदार राज्य म्हणून घोषित करण्यात आलं आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक ए. लक्षात ठेवा, सिक्कीम. लक्षात ठेवायचं आपल्याला सिक्कीम. नेक्स्ट बघा, इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरम 2024 ची थीम काय आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी, भारतासाठी इंटरनेट गव्हर्नन्स मध्ये नाविन्य आणणे. लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री कोण बनले आहेत? ऑप्शन क्रमांक सी, चंद्रशेखर बावनकुळे. कोण बनले बघा? चंद्रशेखर बावनकुळे हे महाराष्ट्र राज्याचे काय बघा महसूल मंत्री म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. महिला आणि बाल विकास मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे बघा, महिला आणि बाल विकास मंत्री म्हणून. याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी, आदिती तटकरे. लक्षात ठेवायचं बघा, आदिती तटकरे यांनी महिला आणि बाल विकास मंत्री म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
मंत्री कोण बनले आहेत? तर बघा देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. लक्षात ठेवायचं, हे मुख्यमंत्री सुद्धा आहेत बघा. ठाण्याचे पालकमंत्री बघा एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे हे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. मुंबई शहराचे बघा एकनाथ शिंदेच बनलेले आहेत पहा. त्याचबरोबर पुण्याचे पालकमंत्री कोण आहेत बघा अजित आशाताई अनंतराव पवार हे आपले उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत आणि वित्तमंत्री सुद्धा आहेत. त्यानंतर बघा बीड जिल्ह्याचे सुद्धा अजित पवारच आहेत पहा. पुढचा पॉईंट आहे बघा नागपूर. नागपूर जिल्ह्याचे बघा चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे आहेत पहा. अमरावती जिल्ह्याचे बघा चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे हेच आहेत. त्यानंतर अहिल्यानगरचे कोण आहेत? राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील हे आपल्या नगरचे बनलेले आहेत. वाशिमचे बघा श्री हसन सकीना मियालाल मुश्रीफ हे कोण आहेत बघा वाशिमचे बनलेले आहेत. त्याचप्रकारे सांगली जिल्ह्याचे बघा चंद्रकांत दादा सरस्वती बच्चू पाटील हे आहेत. नाशिक जिल्ह्याचे श्री गिरीश गीता दत्तात्रय महाजन बनले आहेत. पालघरचे बघा श्री गणेश सुभद्रा रामचंद्र नाईक बनले आहेत. जळगावचे आहेत बघा श्री गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील हे बनले आहेत. यवतमाळचे बघा श्री संजय प्रमिला दुलीचंद राठोड हे बनले आहेत. त्याच्यानंतर मुंबई उपनगरचे बघा आशिष मिनल बाबाजी शेलार हे आहेत. त्याचप्रकारे मंगलप्रभात प्रेम कंवर गुमनमल लोढा हे सुद्धा आहेत बघा, हे सहपालकमंत्री सुद्धा आहेत बघा गुमन मल्लोडा. त्याच्यानंतर बघा रत्नागिरी, रत्नागिरीचे बघा श्री उदय स्वरूपा रवींद्र सामंत. धुळे जिल्ह्याचे बघा श्री जयकुमार नयन श्री जयकुमार नयन कुंवर जितेंद्र सिंह रावल. जालना जिल्ह्याचे बघा श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे. नांदेडचे बघा श्री अतुल लीलावती मोरेश्वर सावे. चंद्रपूर जिल्ह्याचे बघा डॉक्टर अशोक जनाबाई रामाजी उईके हे आहेत. सातारा जिल्ह्याचे बघा श्री शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई हे आहेत. रायगड जिल्ह्याचे बघा आदिती वरदा सुनील तटकरे. लक्षात ठेवायचं, रायगडचे कोण आहे? आदिती सुनील तटकरे. लातूर जिल्ह्याचे बघा श्री शिवेंद्रसिंह अरुणराजे अभयसिंह राजे भोसले आहेत. नंदुरबारचे बघा माणिकराव सरस्वती शिवाजी कोकाटे आहेत. सोलापूरचे आहेत बघा श्री जयकुमार कमल भगवानराव गोरे. हिंगोलीचे आहेत श्री नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ. त्याच्यानंतर भंडारा जिल्ह्याचे श्री संजय सुशीला वामन सावकारे हे आहेत. छत्रपती संभाजीनगरचे बघा संजय शकुंतला पांडुरंग शिरसाठे आहेत. धाराशिवचे बघा श्री प्रताप इंद्राबाई बाबुराव सरनाईक हे आहेत. त्यानंतर बघा बुलढाणा जिल्ह्याचे, बुलढाण्याचे कोण आहेत बघा श्री मकरंद सुमन लक्ष्मणराव जाधव हे आहेत. सिंधुदुर्गचे बघा श्री नितेश नीलम नारायण राणे, नितेश नीलम नारायण राणे. अकोला जिल्ह्याचे बघा आकाश सुनीता पांडुरंग फोंडकर. त्याच्यानंतर गोंदिया जिल्ह्याचे बघा बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील हे आहेत. कोल्हापूरचे लक्षात ठेवा या ठिकाणी प्रकाश सुशीला आनंदराव आबिटकर. त्याचप्रकारे माधुरी मीरा सतीश मिसाळ हे सुद्धा सहपालकमंत्री आहेत. गडचिरोली जिल्ह्याचे बघा ॲडव्होकेट आशिष उमादेवी नंदकिशोर जायस्वाल आहेत पहा, सहपालकमंत्री आहेत. वर्धेचे बघा पंकज कांचन राजेश भोयर. त्याच्यानंतर परभणीचे बघा श्रीमती
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण 149 रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जीकेचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जीकेचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची PDF मिळणार आहे फक्त 149 रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला QR code scan करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा 8275558283 याला तुम्हाला काय करायचं आहे 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बघा. जागतिक आनंदी अहवाल 2024 नुसार भारताचा क्रमांक किती आहे? तर आनंदी अहवालामध्ये आपल्या भारताचा क्रमांक किती आहे बघा, भारताचा क्रमांक किती आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी. तर बघा आनंदी देशाच्या यादीमध्ये भारत हा 126व्या क्रमांकाला आहे बघा. कितव्या? जागतिक आनंदी अहवालामध्ये 126व्या क्रमांकाला आपला भारताचा क्रमांक आहे.
नेक्स्ट बघा, इराणी कप 2024 हा कोणत्या संघाने जिंकला? काय प्रश्न आहे? इराणी कप. इराणी कप हे ऑप्शन क्रमांक ए, मुंबईने बघा या ठिकाणी इराणी कप जिंकलेला आहे 2024चा. कितीचा? 2024चा. जगभरामध्ये 34वा वृद्ध व्यक्तींचा दिवस केव्हा साजरा केला? वृद्ध व्यक्तींचा दिवस, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1 ऑक्टोबर 2024. लक्षात ठेवा, 1 ऑक्टोबर 2024 ला. नेक्स्ट बघा, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये प्रथम स्थानावर कोणता देश आहे? तर इनोव्हेशन इंडेक्स मध्ये प्रथम स्थानावर बघा स्वित्झर्लंड हे एक नंबरला बघा. कोणता? स्वित्झर्लंड हा एक नंबरला आहे. नेक्स्ट बघा, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने शेतकऱ्यांसाठी किसानो की बात हा प्रोग्राम चालू करण्याची घोषणा केली आहे? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, जलशक्ती मंत्रालय. बघा लक्षात ठेवायचं आहे, जलशक्ती मंत्रालय. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच खालीलपैकी कोणाला ऑक्सफर्ड बुक स्टोअर, काय प्रश्न आहे बघा, ऑक्सफर्ड बुक स्टोअरने सन्मानित करण्यात आला आहे. काय प्रश्न आहे बघा, सन्मानित करण्यात आला आहे. ऑक्सफर्ड बुक स्टोअरने सन्मानित करण्यात आला आहे. याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, लक्षात ठेवा, भावी मेहता. कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे बघा, भावी मेहताला ऑक्सफर्ड बुक स्टोअर तर्फे बुक कव्हर पुरस्कार 2024 ने, लक्षात ठेवायचं आहे, 2024 ने सन्मानित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट पहा, नुकतेच खालीलपैकी कोणत्या देशाने जगातील पहिलं 6G prototype उपकरण लॉन्च केलं आहे? किती बघा, 6G. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी, जपानने याचं करेक्ट आन्सर आहे बघा. महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आपल्या राज्याचे जे काही सहकार मंत्री आहेत ते सहकार मंत्री कोण बनलेले आहेत? खूप महत्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक बी, लक्षात ठेवा, बाबासाहेब पाटील याचा आपलं करेक्ट आन्सर आहे. पहा, पुढील ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित केली जाणार आहे? पुढील ऑलिम्पिकची जी काही स्पर्धा आहे बघा ती कोणत्या वर्षी आयोजित करण्यात येणार आहे? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे बघा. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी, 2028. लक्षात ठेवायचं आहे 2028. कधी? 2028 ला. सायबर गुन्ह्यांमध्ये गुंतलेले मोबाईल नंबर ब्लॉक करण्यात कोणत्या राज्याच्या पोलिसांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक सी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, हरियाणा. हरियाणाने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न काय बघा, 2024चा व्हिटली गोल्ड पुरस्कार हा कोणत्या भारतीयाला मिळालेला आहे? व्हिटली गोल्ड पुरस्कार, तो ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन, लक्षात ठेवायचं आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम उभारण्यात आला आहे? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, रुरकेला याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, भारताने जुलै 2024 मध्ये सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी 2 दशलक्ष डॉलरचं कर्ज कोणत्या देशाला दिलं आहे?
याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी गुयाना. लक्षात ठेवायचं गुयाना. अग्नी मालिकेतील सर्वात लांब आंतरखंडीय क्षेपणास्त्राची रेंज किती आहे? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी. लक्षात ठेवायचे 5000 किलोमीटर. किती आहे? 5000 किलोमीटर इतके आहे. नेक्स्ट पहा, 32वा एकलव्य पुरस्कार 2024 हा कोणाला देण्यात आला? तो ऑप्शन क्रमांक डी प्रत्यासारे. लक्षात ठेवायचं बघा, प्रत्यासारेला 32वा एकलव्य पुरस्कार 2024 हा देण्यात आलेला आहे. पहा, राम शिंदे महाराष्ट्र विधान परिषदेचे कितवे सभापती झाले आहेत? राम शिंदे. याचा करेक्ट आन्सर बघा, जे काय राम शिंदे आहेत हे ऑप्शन क्रमांक बी 11वे बनलेले आहेत. बघा राम शिंदे किती बनले आहेत? तर 11वे महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती बनलेले आहेत. नुकतेच एक देश एक निवडणूक बिल लोकसभेमध्ये सादर झाले, तर या बिलाच्या बाजूने पडलेल्या मताची संख्या किती? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी किती बघा 269. किती बघा 269. नेक्स्ट बघा, दत्ताजीराव गायकवाड यांचं नुकतेच निधन झालं, तर ते खालीलपैकी कशाशी निगडीत होते? दत्ताजी गायकवाड. तो ऑप्शन क्रमांक ए ते कशाशी निगडीत होते बघा, क्रिकेटशी निगडीत होते. लक्षात ठेवा क्रिकेट. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन हा कधी साजरा करण्यात येतो? कोणता? राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस. याचं बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक डी 24 डिसेंबर. कधी बघा 24 डिसेंबरला हा साजरा केला जातो, 24 डिसेंबर. विमा सखी योजना चर्चेतील योजना आहे, तर या योजनेची लाभार्थी वयोमर्यादा काय आहे? तर याची वयोमर्यादा किती बघा ऑप्शन क्रमांक सी 16 ते 18 ते 70 वर्ष. किती बघा 18 ते 70 याची बघा काय बघा लाभार्थीची वयोमर्यादा आहे. राष्ट्रीय ग्रामपंचायत पुरस्काराचे वितरण कुठे आयोजित करण्यात आले होते? काय बघा राष्ट्रीय ग्रामपंचायत, याचं ऑप्शन क्रमांक बी आपलं करेक्ट आन्सर बघा दिल्ली. लक्षात ठेवायचं राष्ट्रीय ग्रामपंचायत पुरस्कार दिल्ली. राष्ट्रीय ग्रामपंचायत पुरस्काराचे वितरण बघा या ठिकाणी राष्ट्रीय विचारले आपल्याला, याचं करेक्ट आन्सर आहे बघा आताच बघितलं आपण कुठं ऑप्शन क्रमांक <clears throat> Delhi. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या राज्यामध्ये सरकारी रुग्णालयांमध्ये पिंक अलाराम उपक्रम चालू केला आहे? कोणता? Pink alarm. त्याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी मध्य प्रदेशमध्ये चालू करण्यात आले. कुठं? मध्य प्रदेशमध्ये. संजय मूर्ती हे भारताचे कितवे नियंत्रण आणि महालेखापाल आहेत?
तर ऑप्शन क्रमांक डी हे कितवे बघा? 15वे आहेत. कितवे? 15वे. समजलं? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी कच्छमध्ये स्थापन केलेल्या वाळवंट पर्यटन सर्किटचं नाव काय आहे? काय नाव आहे बघा? ऑप्शन क्रमांक बी कच्छ वाळवंट सर्किट. लक्षात ठेवायचं आहे, कच्छ वाळवंट सर्किट. भोपाळ येथे आयोजित 10व्या आंतरराष्ट्रीय वन मेळ्याचा विषय काय आहे? वन मेळ्याचा विषय काय आहे? काय बघा? ऑप्शन क्रमांक डी लघु वन उत्पन्नाद्वारे महिला सक्षमीकरण. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, जागतिक बुद्धिबळपटू डी गुकेश हा कोणत्या राज्याचा रहिवासी? तो बघा तमिळनाडूचा आहे बघा. ऑप्शन क्रमांक ए तमिळनाडू. डॉक्टर झाकीर हुसेन भारताचे कितवे राष्ट्रपती होते? तो ऑप्शन क्रमांक सी लक्षात ठेवायचे, तिसरे राष्ट्रपती होते बघा. राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस केव्हा साजरा केला जातो? याचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक ए 14 डिसेंबर. कधी असतं बघा? 14 डिसेंबर. पुढचा प्रश्न आहे, राहुल नार्वेकर हे कितव्यांदा महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष बनले आहेत? कोण? राहुल नार्वेकर. तो ऑप्शन क्रमांक बी हे कितव्यांदा बनले बघा? दुसऱ्यांदा बनलेले आहेत बघा. लक्षात ठेवायचं आहे दुसऱ्यांदा. सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा 2024 पुरुष विजेतेपद कोणी पटकवलेलं आहे? याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी. लक्षात ठेवायचं लक्ष्य सेन. लक्ष्य सेनने बघा या ठिकाणी बघा 2024 जे काही पुरुष विजेते पदक आहे ते पटकवलेलं आहे. नटसम्राट बालगंधर्व जीवन गौरव पुरस्कार नुकताच कोणत्या अभिनेत्याला मिळालेला आहे? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अशोक सराफ. लक्षात ठेवायचं आहे अशोक सराफ. भारतीय राज्यघटनेला स्वीकारलेले 2025 मध्ये किती वर्ष पूर्ण झाले? तर भारतीय राज्यघटना स्वीकारून 2025 मध्ये किती वर्ष पूर्ण झालेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक सी 75 वर्ष. आणि 75 वर्ष झाल्यानंतर काय म्हणतात हे नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. रौप्य म्हणतात का काय म्हणतात नक्की सांगा मित्रांनो, जे उत्तर असेल ते. नेक्स्ट बघा, कोणत्या देशाने जगातील पहिली कार्बन 14 डायमंड बॅटरी विकसित केली आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी युनायटेड किंगडम. लक्षात ठेवायचं युनायटेड किंगडमने ही कार्बन 14 डायमंड बॅटरी विकसित केली आहे. आंतरराष्ट्रीय सौर ऊर्जा संघटनेमध्ये कोणता नवीन देश सामील झाला आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी मोल्डावा.